नमस्कार. आज आपण श्रीमद् शंकराचार्यांच्या विवेकचूडामणी नावाच्या अत्यंत सुंदर ग्रंथातला एक श्लोक घेणार आहोत. या श्लोकात व्याख्यान कौशल्यापेक्षा वास्तविक कार्य अधिक महत्त्वाचे आहे असे सांगितले आहे. श्लोक घेण्यापूर्वी आपण वाणीच्या अवस्था बघूया. वाणी व्यक्त होण्याच्या आधी चार अवस्थातून जाते. पहिली आहे परा, दुसरी पश्यंती, तिसरी आहे मध्यमा आणि चौथी वैखरी. तर सर्वात पहिले विचार तरंग आपल्या चेतनेला स्पर्श करते, तिला म्हणतात परा. त्यानंतर त्या तरंगेचे स्पष्ट ज्ञान आपल्या अहमला होते, ह्या अवस्थेला म्हटले आहे पश्यंती. मग ह्या तरंगेला अभिव्यक्त करायला आणि तिचे व्यवस्थित संप्रेषणीय रूप बनवण्यासाठी मनात शब्द आणि वाक्यांची रचना होते, तिला म्हणतात मध्यमा. आता येते चौथी व अंतिम अवस्था, म्हणजे हे जे मनात रचले जाते ते शब्दरूपाने बाहेर प्रकट होते, तिला म्हणतात वैखरी. जी विचार तरंग चेतनेला स्पर्श करते तीच वैखरीच्या द्वारे बाहेर येणे व्याख्यानाचे कौशल्य आहे. आता आपण श्लोक घेऊयात. वाग्वैखरी शब्दझरी शास्त्र व्याख्यान कौशलम वैदुष्यम विदुषाम तद्वत भुक्तये नतु मुक्तये. शब्दातून झरणाऱ्या वाग्विलासातील वैखरी म्हणजे एकेका शब्दाची परिकल्पना मनातून घेऊन वैखरीच्या द्वारे ज्ञान व्यक्त करण्यामध्ये निपुण शास्त्री विद्वान खूप सुंदर व्याख्यान देऊ शकतात, ग्रंथांवर टीका करू शकतात, वादविवाद करू शकतात. ह्या विद्वानांची विद्वत्ता जर नुसत्या वैखरीने जगात स्वतःचे महिमामंडन करण्यासाठी वापरली जात असेल तर ती उपभोगासाठी आहे असे शंकराचार्य म्हणतात, मुक्तीसाठी नाही. मनभर वादविवादापेक्षा कृतीतून व्यक्त झालेला छटाकभर अभ्यास अधिक महत्त्वाचा आहे.
तात्पर्य, पुस्तकी ज्ञान पैसे कमवण्यासाठी किंवा लोकप्रियता प्राप्त करण्यासाठी जरी कामास आले तरी त्याने वास्तविक आध्यात्मिक उन्नती होणार नाही. म्हणून आपल्या उन्नतीसाठी आपण कणाकणाने ह्या ज्ञानाचा दैनंदिन जीवनात उपयोग करण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.